हृदयीच्या मकरंदाते राखो नेने, दे राया रंका पारणे आमोदाचे. उमलली कळी की ती सगळ्यांना सुगंध देते. काही विचार करत नाही, हा गरीब आहे, श्रीमंत आहे, कोण आहे, काय काय नाही. तसं दान देण्यामध्ये हा क्षत्रिय जो आहे सगळ्यांना दान देतो. दान देण्यामध्ये कर्णाचं नाव आपण नेहमी ऐकतो. भगवान परमात्मा सुद्धा त्या कर्णाचं वर्णन दानाच्या बाबतीत करायचे बरं का. या अर्जुनाला एकदा रागच आला, म्हणलं माझ्यासमोर त्या कर्णाचं नाव घेऊ नका सारखं दान देण्यामध्ये. भगवान म्हटले बाबा ज्याचा जो गुण असतो त्याचं वर्णन केलं पाहिजे, तुझ्यापेक्षा तो दानात श्रेष्ठ आहे. कसं काय माझ्यापेक्षा श्रेष्ठ आहे? देव म्हटले वेळ आल्यावर सांग. आणि मग भगवंतानी काय केलं, असे दोन छोटे छोटे सोन्याचे पर्वत केले, एक अर्जुनाला दिला आणि एक कर्णाला दिला. म्हणले दोघांनी सुद्धा त्या ठिकाणी हा पर्वत दान करायचा आहे. अर्जुनाकडे दिलेला जो पर्वत होता तो अर्जुन देत होता, थोडं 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 माणसं बघायचा, चांगला आहे का वाईट आहे का, सत्पात्री आहे का. अर्जुनाचा पर्वत जायला जवळ एक महिना लागला. कर्णाने पहिलाच माणूस आला त्याला सगळं देऊन टाकलं. दे राया रंका पारणे आमोदाचे, याचा अर्थ त्याचा विचार करायचा नाही असं नाही बरं का. देशे कालेच्या पात्रेच्या म्हटलेलं आहे, पण क्षत्रियामध्ये हा गुण असतो की त्याला देऊशी वाटतं. नाना आवडीचे निमापे चांदीने भलते नि घेपे, पुढीला चेनी संकल्पे तैसे जे देणे. नाना आणखीन एक उदाहरण सांगतात, आवडीचे नि मापे चांदीने भलतेने घेपे. किती मोठ्या मापाने चांदणं जसं वाटेल त्यांना किती घ्यावं. चांदणं म्हणत नाही एवढंच घ्या आणि तेवढंच घ्या. चांदणं पडलेलं असतं ते सगळ्यांना त्या ठिकाणी निववत असतं. हां, आता दया ते ऐशी पूर्ण चंद्रिका जैशी, निवविता न कडसी.
साने थोर लहान आहे, हा माधुरी चंद्रिका सरशी राया रंका तैसा जो सकाळी का भूता सम.
चंद्राचे अंग
फावे जैसे चांदणे भलते या. म्हणून पुढीलाचेनी संकल्पे तैसे जे देणे, पुढीलाचेनी संकल्पे, आणि जसा ज्याचा संकल्प असेल त्याला ते देणं, इच्छादान. मला हे पाहिजे, ठीक आहे बाबा, क्षत्रिय म्हणतो घे तुला ते पाहिजे तर ते, ज्याला जे पाहिजे असेल ते त्याला देणं. आपल्याकडे आहे ते देणं वेगळं आणि ज्याला जे पाहिजे ते देणं वेगळं. क्षत्रिय ज्याला जे पाहिजे तो देतो. त्या रघु महाराजांच्याकडे एक याचक आला. रघु महाराजांनी एक मोठा यज्ञ केला होता. रघुवंशामध्ये प्रभू रामचंद्राचा अवतार आहे. अश्वमेध यज्ञ केला आणि त्या अश्वमेध यज्ञात सगळं त्यांनी दान करून टाकलं. आणि दान करून टाकल्यानंतर भांडीसुद्धा घरातली दान केली असं वर्णन केलं. ते मातीच्या भांड्यात भोजन करायचे आणि पाणी प्यायचे. आणि नेमका त्यावेळेस इकडचा पैठणचा, काय त्याचं नाव, क्रौत्स नावाचा एक ब्राह्मणाचा मुलगा, गुरुकडे अध्ययन केलं. आणि गुरुच्या अध्ययन झाल्यानंतर गुरूंना विचारलं, मला तुम्हाला गुरुदक्षिणा द्यायची. ते म्हटले, तू एवढा गरिबाचा मुलगा आहे बाबा, कशाला दक्षिणा देतो, काही तुझ्या दक्षिणेची मला गरज नाही, मी तुला शिकवलं, जा घरी. नाही नाही म्हटलं, मला दक्षिणा द्यायची. अनेक वेळा त्याने आग्रह केला. मग गुरुला आला राग, म्हणजे जा म्हणले 14,000 सुवर्ण मुद्रा घेऊन ये. मग तो ब्राह्मण बालक, त्याने कीर्ती ऐकली होती रघु महाराजांची, तर रघु महाराजांच्याकडे गेला. पण नगरात गेल्याबरोबरच लोकांनी सांगितलं, तर तुम्ही रघु महाराजाकडे जाऊ नका, ते दानी आहेत, पण त्यांनी सगळं दान केले, तेच खापराच्या भांड्यात खातात, मातीच्या भांड्यात पाणी पितात. ते राजवाड्यात गेलेला तो माघाऱ्या फिरला. रघु महाराजांना कोणीतरी सांगितलं, कोणीतरी याचक आलाय आणि तो परत चाललाय. रघु महाराजांनी त्याला बोलून घेतलं, म्हणजे का बाबा कशा करता आला होता? म्हटले आलो होतो आशेने, पण काही नाही, म्हटले जातो, म्हटले तुम्हाला नाही मला त्रास द्यायचा, तुम्हीच मातीच्या भांड्यात पाणी पिताय, 14,000 सुवर्ण मुद्रा मला पाहिजे होत्या.
राजाने सांगितलं थांब, माझ्याकडे आलेला तो आता अतिथी आहेस, विन्मुख गेली अतिथी ने सुकृताची संपत्ती. हा अपमानली अति ने सुकृताची संपत्ती. म्हणून नको जाऊ बाबा तू, नाही तुम्ही आणणार कुठून पैसे, तुला काय करायची म्हटलं 14,000 सुवर्ण मुद्राच पाहिजे ना. रघु महाराजांनी धनुष्यबाण हातामध्ये घेतलं आणि स्वर्गावर मला वाटतं का कुबेरावरती त्या ठिकाणी चढाई करण्याचा विचार केला. कशा करता? या सुवर्ण मुद्रांच्या करता. तर ते इंद्रदेवाला कळालं रघु महाराज चढाई करतायत. मग इंद्रदेवाने काय केलं, वरून सोन्याच्या मुद्रांचा पाऊस पाडला, ढिगच ढिगच पडला. रघु महाराजांनी सांगितलं बाबा तुझे 14,000 घेऊन टाक. त्यांनी 14,000च घेतले. आपल्यासारखा असता तर म्हणला असता चला सगळंच घेऊन जा. 14,000च घेतल्या. म्हटलं मला एवढ्या गुरुला द्यायचे, ह्या बाकी तुमच्या आहेत. ते म्हणले माझ्या नाहीत, तुझ्याकरता आलेले आहेत. तो म्हणतो मला नको, राजा म्हणतो मला नको. राजाने सांगितलं या सगळ्या लोकांना लुटून टाका. दान ते उमप गादान, उमप म्हणजे अमर्याद, जेत सहावे गुणरत्न आणि आज्ञे एकायतन होणे जे का. हे गुणरत्न आहे बरं का दान. कारण दान जो आहे हा फार श्रेष्ठ गुण आहे, त्याला गुणरत्न म्हणलं. गुणामध्ये श्रेष्ठ गुण हा क्षत्रियाचा आहे, कारण क्षत्रियाची जी कीर्ती होत असते ती दानामुळे होत असते. मनुष्याच्या कीर्तीला कारण त्याचं दातृत्व होत असतं. परवाच सांगितलं, अनेक राजे होऊन गेले, त्यांची कीर्ती कशामध्ये? दानामध्ये. अहिल्याबाई होळकर, आज आपण कुठेही गेलो तर असं एक क्षेत्र नाही की जिथे त्यांच्या नावाचा घाट नाही. कर्णाचं नाव आजही घेतलं जातं, जरी भला तो बिचारा तो दुर्योधनाच्या बाजूने होता, पण दान आलं की कर्णाचं नाव. शिबी राजाचं नाव घेतलं जातं, हरिश्चंद्र राजाचं नाव घेतलं जातं दान म्हटलं की, म्हणजे त्यांची कीर्ती अमर राहते, म्हणून ते गुणरत्न आहे. जे मोक्ष निधानाचे अंजन म्हटलं.
म्हणजे मोक्षाला प्राप्त करून देणार. जेवढं दान करेल तेवढे आपल्या डोळ्यामध्ये अंजन प्राप्त होतं, म्हणजे देव दिसायला लागतो. म्हणून आणि जे आणि आज्ञे एकायतन होणे जे का. आता पुढचा गुण सांगायला सुरुवात झाली, आज्ञे एकायतन होणे जे का. कोणता गुण सांगितला आता? ईश्वर भाव. क्षत्रियाचा हा गुण आहे, त्याच्यामध्ये ईश्वर भाव असतो. ईश्वर भाव म्हणजे ईश्वर ज्याप्रमाणे सगळे जगाचं नियमन करतो, समर्थ असतो नियमन करण्याकरता, योग्य वेळी तो एखाद्याला दंड करतो, एखाद्याला त्या ठिकाणी प्रोत्साहन देतो, तसा हा क्षत्रिय जो आहे तो सगळ्या जगाचं नियमन करू शकतो. म्हणजे राजा होण्याची योग्यता त्याच्यामध्ये असते. म्हणून राजा करत असताना कोणाचा केला जातो? क्षत्रियाला केला जातो. क्षत्रियच राजा होतो, कारण त्याच्यामध्ये ईश्वर भाव असतो, ईशन करण्याची क्षमता असते. आज्ञे एकायतन होणे जे का, आज्ञेला एक आश्रय होतो, म्हणजे सगळे लोक त्याची आज्ञा पाळतात. किती यद यद विभूतिमत सत्वम, तिथे एक ओवी आली बघा, एकले एक बिंब गगनी प्रभा फाके त्रिभुवनी, एकाकियाची सकळ जनी आज्ञा पाळे. एकाकियाची सकळ जनी आज्ञा पाळे. अजून एक ओवी आहे, जग सगळे त्याच्या आज्ञा पाळतं.
तया ते ओळखावया साधू.
ओळखावया हेची संज्ञा, जे जगे नमस्कारी जी आज्ञा,
ऐसे आती ते जाण प्रज्ञा अवतार.
ऐशी आते
ऐसे आती ते जाण प्रज्ञा.
ऐशी आथी ते जाण प्राज्ञा अवतार माझे. ओळखावया हेची संज्ञा, तया ते ओळखावया हेची संज्ञा,
तया ते ओळखावया हे ते जगे नमस्कारी ज्ञान.
जग नमस्कारी जी आज्ञा, सगळं जग त्यांच्या आज्ञा नमस्कार. जगाला असं वाटतं यांचं आपण ऐकलं पाहिजे, उगाच कोणाचंही जग ऐकायला बसलं नाही. जिथे भगवंताची विभूती आहे, मग राजाही सुद्धा देवाची विभूती सांगितली, ईश्वराची विभूती सांगितली.
पोषून अवयव आपुले करविजती मानविले तेवी पालने लोभविले जगजे भोगणे. पोषून अवयव आपुले करविजती मानविले. ज्याप्रमाणे आपलं शरीर जे आहे त्याचं आपण पोषण करतो आणि आपले अवयव आपण पुष्ट करतो आणि पुष्ट झाल्यानंतर मग आपण त्या अवयवांच्याकडून काम करून घेतो. पोषून अवयव आपुले करविजती मानविले. मग आपल्याला जे मान्य असेल ते आपण त्या अवयवाकडून करून घेतो. पायाला म्हणतो चल बाबा आता वारी आली, आतापर्यंत तुला खाऊ पिऊ घातलंय, आतापर्यंत तुला काय त्रास दिला नाही जास्त. हाताला म्हणतो बाबा चल आता भजन करायचंय, तुम्ही डोळे घ्या रे सुख. हे ज्याप्रमाणे आपण करतो तसं या सगळ्या प्रजा ही राजाचं एक शरीर आहे. हे सगळी प्रजा म्हणजे काय, राजाला शरीर वाटतं. आणि जसं अवयवाचं पोषण करतो आपण तसं राजा प्रजेचं पोषण करतो. आणि केवळ पोषणच करत नाही तर मग त्यांचं नियमन सुद्धा करतो. एखादा चुकीचा वागला त्याला दंड करणं, एखादा चांगला वागला त्याचा सत्कार करणं. तेवी पालने लोभविले, पालनामुळे.